तुम्ही म्हणता संगीता कुठं आता का डबल चालले घर सोडून? नाही नाही, घर सोडून नाही चालले, थोडं काम आहे बरं का. म्हणलं आज लय दिवस झालं मटण आणलं नाही बरं का. ना आमच्या गावापासून आहे ना दहा ते पंधरा किलोमीटरवर ना एक गाव आहे, तिथं आहे ना मटण लय भारी भेटतं, चिकन फुटर फुटर, लय लांबून लांबून लोक येतात बघा मटण घ्यायला तिथं. तर म्हणलं चला आपण पण आज आणावं म्हणलं एखादा किलो आहे की नाही. तर मग दाजीला म्हणलं चला, दाजी तितक्यात लय शिव्या द्यायले, म्हणले तुला काय खाण्याचा नीटपाट आहे ना असं तसं एवढं लांब जायचंय. म्हणलं अरे बाबा चल म्हणलं, दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं गाडीमध्ये, हां इकडून तिकडून मटण आणलं, तितक्यात तेवढ्यात आमच्या दोघांचे भांडणं लागले. भांडणं कशाहून लागले, मला म्हणले तिथं बडबड कशाला केलीस का, म्हणजे मी बडबड केली होती, त्याला म्हणलं नीट दी त्या माणसाला मटण. तर अशी गोष्ट झाली बघा. तर हां, भांडणं जर झाले तर अजून पण जाईन मी, त्याचं काय बात नाही आहे. आपण लोकाला घाबरत नाही इथं, किंवा असं नाही म्हणणार की हा लोक आता मला काय म्हणते काय नाही, मी कशी जाऊ घर सोडून. जीवन मयावालं मला कसं जगायचं आहे ना ते मला माहिती आहे. लोकांनी लुडबुडूक करून सही ना फुकट गुन्हाही खावा मायावाला, मला असं वाटतंय. बरं जाऊ द्या, इकडं हा कांदा चाललाय भाजून, जाऊ द्या आपल्या दुश्मनाला आपण चुलीमध्ये भाजू तडा तडा, हो की नाही. तर असं मी कांदा टाकलाय चुलीवर मस्तपैकी, आणि आता चाललाय मटणाचा बेत झणझणीत एक नंबरचा. कसा आहे नक्कीच सांगा आजचा बेत.
आपा बघा भावांनो बहिणींनो, किती चपळाई चालली. जस काहीच्या पोटात आग पडी, आग मग आता जाते.
काय कशा माझं
खायची रे म्हणतोय, खायची. हा खायची म्हणलं मी तुला, भूक लागली ना तिला.
भूक लागली, भूक लागली म्हणलं मटण नाही आणलं या दाजीनं, मटण नाही आणलं दाजी भावना म्हणून मला माहिती का.
हो मटण नाही आणलं तर आग पडी बरं का ते पोटामध्ये. आणि मटण आणलं असतं तर ते गार झाली असती. है हा
दाजी लय बोलले आज तुम्ही मला, लय बोललं का
मारायला नको येऊ बरं का, लय मारीन तुला मग. हा
मग नाही तर काय किती बोलायला काय तरी माग माग काय तुमचं, काय तुमचं माग माग नेमकं तुमचं काय भाकर खाऊ का नको आहे? हा
अरे गिळणार लवकर, ते बघायचं मला कधी गिळतीस तू तर,
दाजी वेळ
कधी गिळतीस ते बघायचे मला.
बघा भाजी मस्त नाही का, शिजली का?
पोरं वाटते का?
पोरं बसली की बघा की, पोरं कामाला आले बघा भावना बहिण, पोरं कामाला आले तर बसले, काम चालू आहे की त्याच्यामुळं हे का. ते बाबा कसं मग गाणं म्हणाले बघ, ती टाकी वाटला ते झूम करा, झूम करा, झूम करायचं एक डान्स.
कोणता?
बापरे बाप, बघा भावना बहिण कसं काम चालू बघू शकता हे का, असं काम सुरू झालेलं आहे हे का. हाय कर हाय. हा बघा कामावरले दादा आहे ते हसायले ते, म्हणून मी तुम्हाला तुम्हाला दाखवायले भावना बहिण. बघा कसं काम चाललंय हे का. दोन तीन दिवस झालं सुरू झालंय काम मस्त पैकी. आता बिल्डिंग होणार आहे इथं, <laughs> बिल्डिंग होणार आहे आता बघा. हा मी व्हिडिओ काढते की इंस्टाग्रामवर. हा मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ करते ना. तुम्ही औरंगाबादचे तर? अच्छा, मग तिकडून येतात कामाला? बाप रे बाप. तर हे रोज म्हणजे हे आहेत कामावाले आहेत. आणि या बाबाकडे बघून बाबा जे आहेत का म्हातारा माणूस, त्यांच्याकडे बघून अचंबा वाटला की अरे यार ह्या वयामध्ये ह्या उमरमध्ये एवढं काम करताय, आयुष्य शपथ खूप म्हणजे खूप एक अचंबा वाटला. तर हे पोरगा आणि ते नाचत होते, मी ते तेवढा कॅचअप केला. आणि हो हा व्हिडिओ मी आहे ना इंस्टाग्रामवर टाकलेला आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा. संगीता गायकवाड सतरा हे माझं इंस्टाचं अकाउंट आहे, फेसबुकवर वर पण आहे, तर फेसबुकचा पण बघा नक्कीच, खूप छान व्हिडिओ आहे. तर अशी एक याच्या मागं खूप मेहनत आहे बरं का. आपण जेव्हा घरी बसून सैना म्हणतो ना की आपले हातपाय ठणकत आहेत, हे होत आहे ते होत आहे, काम होत नाही, ह्या लोकांचं काम बघावं तर अरे यार त्यांना बसायला सुद्धा फुरसत नसती भावना बहिण. खरी गोष्ट सांगायली, मेहनत काय आहे तर यांच्याकडून शिकून घ्यावात. आज खूप मला लय वाईट वाटलं, अरे वाटलं शपथ. ते बंडू भाऊला म्हणलं इकडे आणतो रुमाल धुवून देते हाय ना बरं. भावना बहिण बघा की किती मळलाय, बघा की, बघा किती मळलाय आहे का.
दहा रुपयाला देऊ.
हे बंडू भाऊ दहा रुपयाला सा, दहा रुपयाला सा दाजी म्हण, दहा रुपयाला, दहा रुपयाला म्हण भांड्या. हा बघ बघ जागी.
पिऊन नेमकं झाला इकडे.
<laughs> ते म्हणतोय जेवण केलं आणि मी आताच आलोय म्हणे एवढं. दाजी म्हणे बंड दारू प्यालाय, दारू पिऊन बंड त्याच्या बायकोला हाणतोय बघा भावना बहिण आहे का. हा लय आगाव आहे, दिसायला दिसतोय ह्यो, दिसायला दिसतोय. याच्या तोंडवाळ्यावर जाऊ नका बरं का, याच्या तोंडावर जाऊ नका याच्या.